नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वर्ग समीकरण सोडवण्याच्या अवयव पद्धतीचा आपण अभ्यास केलेला आहात. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण अवयव पद्धतीने उदाहरण कसं सोडवायचं हे अभ्यासलेलं आहे. आज आपण नवीन पद्धती पूर्ण वर्ग पद्धतीनं वर्ग समीकरण कसं सोडवायचं आहे हे पाहणार आहोत. त्यासाठी एक उदाहरण बघूया सराव संच दोन पॉईंट तीन मधलं. पाच एक्स वर्ग बरोबर चार एक्स अधिक सात. आता हे समीकरण पहिल्यांदा मी सामान्य रूपात लिहून घेतो, म्हणजे ते कसं मिळेल आपल्याला, पाच एक्स वर्ग वजा चार एक्स वजा सात बरोबर शून्य. आता तुम्ही म्हणाल सर हे आपण अवयव पद्धतीनं का सोडव सोडवू शकत नाही. पहा, वजा सात आहेत आणि वर्गपदाचा सहगुणक पाच आहेत. आपण अवयव पद्धतीने सोडवत असताना प्रथम काय करतो, वर्गपदाच्या सहगुणकानं स्थिर संख्येला गुणतो आणि येणाऱ्या गुणाकाराचे अवयव पाडतो. आता वर्गपदाचा सहगुणक पाच आहे, त्यानं सातला गुणा, सातचं चिन्ह ऋण आहे, आपल्याला गुणाकार येईल ऋण पस्तीस आणि ऋण पस्तीसचे असे दोन अवयव पाडायला लागतील की ज्यांची वजाबाकी ऋण चार येईल. पण हे शक्य होत नाही, कारण पस्तीसचे दोन अवयव काय येतात, सात आणि पाच येतात, ह्याच्या व्यतिरिक्त त्याचे अवयवच पडत नाहीत. हवे असतील तर तुम्हाला पस्तीस एके पस्तीस म्हणजे अशा दोनच जोड्या मिळतील आणि सात आणि पाचची वजाबाकी चार येऊ शकत नाही आणि पस्तीस आणि एकची वजाबाकी सुद्धा चार येऊ शकत नाही. म्हणजेच हे अवयव पद्धतीने आपल्याला उदाहरण सोडवता येणार नाही. मग त्यासाठी काय करावं लागेल, दुसऱ्या पद्धतीचा अवलंब करावा लागेल आणि ती पद्धती म्हणजे आपण पूर्ण वर्ग पद्धती अभ्यासणार आहोत. आता यासाठी काय करायचंय पहा, पहिल्यांदा प्रथम वर्गपदाचा सहगुणक एक करून घ्या. आता इथं वर्गपदाचा सहगुणक पाच आहे, काही वेळेला काहीच असणार नाही, एकच असेल तेव्हा काही करायची गरज नाही. पण वर्गपदाचा सहगुणक एक व्यतिरिक्त असेल तेव्हा काय करायचं आहे, वर्गपदाचा सहगुणक एक करून घेण्यासाठी वर्गपदाच्या सहगुणकाने प्रत्येक पदास भागा. त्यानंतर स्थिर पद बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला घ्या. त्याच्यानंतर एक छेद दोन मधल्या पदाचा सहगुणकाची किंमत काढा. आता समीकरणाच्या दोन्ही बाजूत वरील किमतीचा वर्ग मिळवा. आता ह्या ज्या काही स्टेप्स आहेत ह्या आपण एक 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 करत जाऊया. आता पहिली स्टेप आपण काय केली तर हे सामान्य रूपात लिहिलं. आता ह्यातल्या लिहून दिलेली पहिली स्टेप, प्रथम वर्गपदाचा सहगुणक एक करून घ्या. त्यासाठी काय करावं लागेल, ह्या वर्गपदाच्या सहगुणकानं म्हणजे इथं पाच न प्रत्येक पदाला आपल्याला भागावं लागेल. म्हणून प्रत्येक पदास पाचने भागू. म्हणून काय मिळतं पहा, पाच एक्स वर्ग छेद पाच वजा चार एक्स छेद पाच वजा सात छेद पाच बरोबर शून्य. हे पाच हे पाच कॅन्सल झाले. म्हणून काय मिळतील आपल्याला, एक्स चा वर्ग वजा चार छेद पाच एक्स वजा सात छेद पाच बरोबर शून्य. आता वर्गपदाचा सहगुणक एक झाल्यानंतर काय करा, दुसऱ्या पायरीनुसार त्यानंतर स्थिर पद बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला न्या. म्हणून काय मिळेल पहा, एक्स चा वर्ग वजा चार छेद पाच एक्स बरोबर हे स्थिर पद उजव्या बाजूला घ्या, ऋण सात छेद पाचचं काय होईल, धन सात छेद पाच होईल. आता तिसरी पायरी, नंतर एक छेद दोन मधल्या पदाचा सहगुणकची किंमत काढा. मधलं पद म्हणजे एक्स चा सहगुणक, ह्याची एक छेद दोन ची किंमत काढायची आहे. म्हणजेच आता एक छेद दोन मधल्या पदाचा सहगुणक ह्याची किंमत आपण काढूया. सहगुणक बरोबर काय होईल, एक छेद दोन गुणिले मधले पद काय आहे पहा, ऋण चार छेद पाच, ऋण चार छेद पाच असंच लिहा. आता भाग घालवायचे आपल्याला, काय होईल पहा, बे की बे, बे दुणे चार, काय उत्तर मिळतं आपल्याला, अंशामध्ये ऋण दोन छेदामध्ये पाच. आता पुढची पायरी काय सांगितले, आता समीकरणाच्या दोन्ही बाजूत वरील किमतीचा वर्ग मिळवा. आता हे समीकरण, ह्या समीकरणात ह्याचा वर्ग दोन्ही बाजूत मिळवायचा आहे, म्हणून काय मिळेल आपल्याला, एक्स चा वर्ग वजा चार छेद पाच एक्स अधिक ह्याचा वर्ग ऋण दोन छेद पाच कंसाचा वर्ग बरोबर ऋण धन सात छेद पाच आहेत अधिक ऋण दोन छेद पाच कंसाचा वर्ग मिळवायचा आहे. म्हणून काय मिळतं पाहूयात आपण. आता इथं कशाचा पूर्ण वर्ग झालाय मित्रांनो, एक्स चा वर्ग आहे आणि ह्या ऋण दोन छेद पाचचा वर्ग आहे, ह्या दोन पदांचा तो पूर्ण वर्ग होतो. कायम लक्षात ठेवा, हे ज्यांचा वर्ग आहे तीच दोन पद घ्यायचं. आणि इथं म्हणून आपण मुद्दाम हे वजा दोन आहे तसंच ठेवलेलं आहे, वर्ग म्हणून अधिक चार छेद पंचवीस केलेलं नाही, ती पदं समजावीत म्हणून. म्हणून पहिलं पद झालं एक्स आणि दुसरं पद काय होईल, ऋण दोन छेद पाच, ह्याचा हा पूर्ण वर्ग आला बरोबर सात छेद पाच आहे तसेच अधिक ऋण दोनचा वर्ग धन चार, पाचचा वर्ग पंचवीस. आता काय करायचं, इथं दोघांची बेरीज करायची आहे, म्हणून एक्स वजा दोन छेद पाच कंसाचा वर्ग बरोबर इथं छेद पंचवीस आहे, इथं छेद पंचवीस करून घ्यावं लागेल, म्हणून काय करावं लागेल, अंशाला आणि छेदाला आपल्याला पाच न गुणावं लागेल. अंशाला पाच न गुणा किती येतील, साता पाचा पस्तीस, छेदाला पाच न गुणा पाचा पाचा पंचवीस अधिक चार छेद पंचवीस, म्हणून काय मिळेल, एक्स वजा दोन छेद पाच कंसाचा वर्ग बरोबर पस्तीस अधिक चार एकोणचाळीस छेद पंचवीस. आता आपल्याला काय मिळालं पाहिजे, एका बाजूला पूर्ण वर्गपद आहे. आता याच्या पुढं काय करायचं आहे, अवयव पद्धतीनं, म्हणजे अवयव काढून आपल्याला उदाहरण सोडवता येते, ते दोन पद्धतीने येते, आपण त्यातली सोपी पद्धत पाहूया. आता एका बाजूला वर्गपद आहे, दुसऱ्या बाजूला आता स्थिर संख्या आहे, म्हणून आता इथे काय करायचं, ही पूर्ण वर्ग राशी आहे. इथं आता काय करायचं आहे, दोन्ही बाजूचे वर्गमूळ घ्यायचं आहे. काय करू आता म्हणायचं, इथं दोन्ही बाजूंचे वर्गमूळ घेऊ, म्हणून काय मिळेल आपल्याला, एक्स वजा दोन छेद पाच कंसाच्या वर्गाचं वर्गमूळ तोच कंस येणार आहे, बरोबर धन आणि ऋण. एकोणचाळीसचं वर्गमूळ आपल्याला काढता येत नाही, ते वर्गमुळात एकोणचाळीस तसंच ठेवा, छेद पंचवीस कशाचा वर्ग आहे, पाचचा. आता इथे धन आणि ऋण आपण का लिहिलेलं आहे, कारण धन पाचचा पण वर्ग पंचवीस होतो आणि ऋण पाचचा पण वर्ग पंचवीस होतो, म्हणून ह्याचं वर्गमूळ कसं येणार आहे, धन ऋण वर्गमुळात एकोणचाळीस छेद पाच, म्हणून एक्स वजा दोन छेद पाच बरोबर वर्गमुळात एकोणचाळीस छेद पाच होईल, किंवा किंवा एक्स वजा दोन छेद पाच बरोबर ऋण एकोणचाळीस छेद पाच मिळेल. पहा आता आता याच्या पुढची पायरी काय करायची आहे, म्हणून आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. एक्स बरोबर हे धन होतं ऋण होतं तिकडे एकल्यानंतर होईल धन, म्हणजे काय मिळेल दोन छेद पाच अधिक वर्गमुळात एकोणचाळीस छेद पाच आहे तसंच ठेवा, किंवा एक्स बरोबर किंवा एक्स बरोबर हे ऋण एकोणचाळीस छेद पाच आणि हे ऋण तिकडे घेतल्यानंतर काय होईल? धन होईल दोन छेद पाच. म्हणून म्हणून काय मिळतं पहा, एक्स बरोबर, आता इथे छेद समान आहे, छेद समान म्हणजे आपण काय लिहू शकतो? अंशांची बेरीज करू शकतो. म्हणजे काय येईल? दोन अधिक वर्गमुळात एकोणचाळीस छेद पाच, किंवा इथं आता खाली घेतोय मी, किंवा एक्स बरोबर इथं छेद समान आहे दोन वजा वर्गमुळात एकोणचाळीस येईल, दोन वजा वर्गमुळात एकोणचाळीस छेद पाच, कारण ह्या संख्या मागं पुढे केल्या म्हणून काही बिघडत नाही. म्हणून दिलेल्या समीकरणाची म्हणून दिलेल्या वर्ग समीकरणाची दिलेल्या वर्ग समीकरणाची दोन अधिक वर्गमुळात एकोणचाळीस छेद पाच व दोन वजा वर्गमुळात एकोणचाळीस छेद पाच ही दोन मुळे आहेत. ही दोन मुळे आहेत. ह्या पद्धतीने आपल्याला उदाहरण सोडवता येतं. ह्याच पद्धतीचं आणखीन एक उदाहरण आपण पाहूया. धन्यवाद. पहा, आता आपण दुसरं उदाहरण बघूया. नऊ वायचा वर्ग वजा बारा वाय अधिक दोन बरोबर शून्य. आता हे आपल्याला पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवायचं आहे. सांगितलेल्या स्टेप्स आपण इथं करत जाऊया. प्रथम वर्गपदाचा सहगुणक एक आहे का पहा? नाही, तर तो नऊ आहे, म्हणजे आपल्याला वर्गपदाचा सहगुणक एक करावा लागेल. म्हणून काय करूया, प्रत्येक पदास नऊ ने भागू. म्हणून काय मिळेल आपल्याला, नऊ छेद नऊ वायचा वर्ग वजा बारा छेद नऊ वाय अधिक दोन छेद नऊ बरोबर शून्य. आता याच्या पुढची पायरी काय, नऊ नऊ गेले, तीन त्रिक नऊ, तिन्ही चौक बारा. म्हणून काय मिळालं आपल्याला समीकरण, वायचा वर्ग वजा चार छेद तीन वाय अधिक दोन छेद नऊ बरोबर शून्य. पुढची पायरी स्थिर पद उजव्या बाजूला घेऊया. म्हणून काय मिळेल, वायचा वर्ग वजा चार छेद तीन वाय बरोबर ऋण दोन छेद नऊ. आता याच्या पुढची पायरी काय काढायचं आपल्याला, एक छेद दोन मधल्या पदाचा सहगुणक.
बरोबर किती मिळेल? एक छेद दोन गुणिले मधलं पद काय आहे ऋण चार छेद तीन, एक छेद दोन गुणिले वजा चार छेद तीन बरोबर बे की बे, बे दुणे चार. काय उत्तर मिळालं? दोन छेद ऋण दोन छेद तीन हा एक छेद दोन मधल्या पदाचा सहगुणक मिळाला. आता याच्या पुढची पायरी काय? हम्म दोन्ही बाजूत. आता ऋण दोन छेद तीन ही किंमत काय करायची आहे? समीकरणाच्या दोन्ही बाजूत मिळवायची आहे. आता समीकरणाच्या दोन्ही बाजूत ह्या किमतीचा वर्ग मिळवायचा आहे, म्हणजेच ऋण दोन छेद तीनचा वर्ग मिळवू. म्हणून म्हणून काय मिळतं पहा समीकरण, वाय चा वर्ग वजा चार छेद तीन वाय अधिक ऋण दोन छेद तीन कंसाचा वर्ग बरोबर ऋण दोन छेद नऊ आहे तसेच ठेवा, अधिक काय करणार आहोत ऋण दोन छेद तीन कंसाचा वर्ग मिळवणार आहोत. म्हणून आता हा कशाचा पूर्ण वर्ग झाला? को पूर्ण वर्ग पद कोणते आहेत बघा, वायचा वर्ग आहे आणि ऋण दोन छेद तीन कंसाचा वर्ग आहे, म्हणून ह्या दोघांच्या वजाबाकीचा तो पूर्ण वर्ग होणार. वायचा वर्ग म्हणून पहिलं पद वाय वजा दोन छेद तीनचा वर्ग म्हणून दुसरं पद वजा दोन छेद तीन कंसाचा वर्ग बरोबर ऋण दोन छेद नऊ आहे तसे ठेवा, अधिक ऋण दोनचा वर्ग धन चार, तीनचा वर्ग नऊ, म्हणून वाय वजा दोन छेद तीन कंसाचा वर्ग बरोबर छेद समान आहे, अंशांची बेरीज वजाबाकी आपण करू शकतो. इथं अंश चार आणि ऋण दोन आहेत, दोघांची चिन्ह भिन्न आहेत, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, चारामधून दोन जातील राहतील दोन, मोठ्या संख्येचे चिन्ह धन म्हणून याचं चिन्ह धन आहे तसंच ठेवायचं आहे आणि छेद समान आहे तो ठेवा नऊ. आता याच्या पुढची पायरी काय, दोन्ही बाजूंचं वर्गमूळ घ्यायचं आहे, म्हणून लिहूया आपण इथं दोन्ही बाजूंचे वर्गमूळ घेऊ.
म्हणून म्हणून काय मिळतं पहा, म्हणून ह्या कंसाच्या वर्गाचं वर्गमूळ तीस, कारण कशाचा वर्ग आहे, ह्या कंसाचा वर्ग आहे, म्हणून त्याचं वर्गमूळ काय आलं, वाय वजा दोन छेद तीन बरोबर. आता आपल्याला काय करता येईल पहा, इथं दोनचं वर्गमूळ काढता येत नाही, पूर्ण वर्ग नाही आहे, म्हणून ते आहे तसंच ठेवा वर्गमुळात दोन. आणि नऊ कशाचा वर्ग आहे, धन तीनचा पण होऊ शकतो आणि ऋण तीनचा पण होऊ शकतो, म्हणून इथं काय करायचं, धन ऋण तीन लिहायचं आहे. हम्म आता याच्या पुढची पायरी पहा, म्हणून वाय वजा दोन छेद तीन बरोबर धन वर्गमुळात दोन छेद तीन किंवा वाय बरोबर वाय वजा दोन छेद तीन बरोबर ऋण दोन वर्गमुळात दोन छेद तीन. म्हणून आता काय करायचंय आपल्याला, वाय ची किंमत काढायची आहे. हे ऋण दोन छेद तीन नको आहेत, पलीकडे घ्यायचं आहे, म्हणून काय मिळेल, वाय बरोबर हे ऋण दोन छेद तीन होतं, पलीकडे घेतल्यानंतर काय होईल, धन दोन छेद तीन अधिक हे वर्गमुळात दोन छेद तीन आहे तसेच ठेवा, किंवा वाय बरोबर हे ऋण दोन छेद तीन पलीकडे घ्या, धन दोन छेद तीन होतील, हे ऋण वर्गमुळात दोन छेद तीन आहे तसेच ठेवा. म्हणून वाय बरोबर, आता छेद समान आहे, छेद समान असेल तर काय करायचं, अंशांची बेरीज वजाबाकी काय असेल ते करू शकतो, म्हणून छेद समान तीन आहे तसे ठेवा. काय उत्तर मिळेल, दोन अधिक वर्गमुळात दोन किंवा वाय बरोबर छेद समान किती आहे, तीन, अंशात काय आहेत दोन वजा वर्गमुळात दोन. म्हणून खाली उत्तर आपण काय लिहू शकतो आता, म्हणून दिलेल्या वर्ग समीकरणाची दिलेल्या वर्ग समीकरणाची दोन अधिक वर्गमुळात दोन छेद तीन व दोन वजा वर्गमुळात दोन छेद तीन ही मुळे आहेत. हं, पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या मग पहिल्या चार पाच सहा स्टेप्स सांगितले होत्या त्या स्टेप्सनुसार हे उदाहरण आपण सोडवत आलेलो आहोत आणि याचं आपण उकल शोधलेली आहे, ती आलेली आहे वाय बरोबर दोन वर्गमुळात दोन छेद तीन किंवा वाय बरोबर दोन वजा वर्गमुळात दोन छेद तीन. धन्यवाद.